भारत स्वच्छता अभियान अंतर्गत कर्मचाऱ्यांनी नियमित कामे करावे. मुख्याधिकारी शेषराव चौधरी. नाशिकच्या मनमाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक शेषराव चौधरी, आरोग्य निरीक्षक रतीलाल चौधरी यांच्या अधिपत्याखाली व लोकप्रतिनिधी आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या सूचनेनुसार दीपावली सणाच्या निमित्ताने व शहराच्या नागरिकांच्या रोगराईच्या दृष्टिकोनातून नागरिकांची गैरसोयी होऊ नये यासाठी प्रथमच दैनंदिन विविध प्रभागात व वार्डामध्ये स्वच्छता अभियान जेसीबी व कर्मचाऱ्याचे सहाय्याने सुरू करण्यात आली आहे. शहरातील आरोग्य विभागाचे प्रभाग 1, 2, 3, 4चे आरोग्य विभागाचे निरीक्षक रतिलाल चौधरी आणि प्रभाग प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली भारत स्वच्छता सर्वेक्षण 2024 स्वच्छता अभियान अंतर्गत सार्वजनिक रस्ते, शासकीय कार्यालय, पुतळे, गार्डन, धार्मिक स्थळ, सार्वजनिक शौचालय, मुताऱ्या व डासांच्या औषधे फवारण्या इत्यादी जनहितार्थ मोहीम हाती घेण्यात आली होती. यावेळी मुख्याधिकारी शेषराव चौधरी व आरोग्य निरीक्षक रतिलाल चौधरी यांनी पाहणी दौरा केले. गैरहजर व हलगर्जीपणा करणाऱ्या कर्मचाऱ्याची गय केली जाणार नाही, असे सूचना मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांनी केले. आवाज जनतेचा न्यूज मराठी विशेष प्रतिनिधी राजेंद्र धैंगाण, मनमाड.